नमस्कार मित्र हो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही भाऊ एकत्र आल्याच्या घटनेला 48 तास उलटलेले आहेत. गेले 2 दिवस सगळीकडे याच गोष्टीची चर्चा आहे. विधिमंडळाच्या गॅलरीमध्ये, विधिमंडळातल्या आमदारांमध्ये, तिथल्या काही कार्यकर्त्यांमध्ये आणि सर्वत्र याच विषयाची चर्चा आहे. राज आणि उद्धव हे मराठीसाठी एकत्र आले, आता राजकीय दृष्ट्या निवडणुकांसाठी एकत्र येणार का, हाच प्रश्न सगळीकडे विचारला जातोय. आज काही प्रमुख दैनिकांमध्ये सुद्धा यावर प्रकाश टाकण्यात आलेला आहे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये दोन भाऊ एकत्र आलेले आहेत, म्हणजे भावांची युती झालेली आहे आणि साहेबांची गोची झालेली आहे, असं या दोन्ही भावांच्या एकत्र येण्याच्या बाबतीत आपण सांगू शकतो. राज ठाकरे यांच्यासाठी सुद्धा हा निर्णय सोपा नाहीये. उद्धव ठाकरे यांच्याकडे आत्ता तसं गमावण्यासारखं काही नसल्यामुळे किंवा त्यांचं वाईट होण्यासारखं काही शिल्लक राहिलेलं नसल्यामुळे कदाचित उद्धव ठाकरे यांनी या बाबतीमध्ये खूपच आघाडी घेतलेली आहे. पण उद्धव ठाकरे यांनी त्याच वेळेला राज ठाकरे या आपल्या सख्या चुलत भावाची आणि मावस भावाची गोची केली आहे. त्याचबरोबरीने एकाच वेळेला उद्धव ठाकरे यांनी भाजपची आणि एकनाथ शिंदेची सुद्धा गोची केलेली आहे आणि त्यामुळे आता हा सगळा गुंता येणाऱ्या काही दिवसामध्ये कसा सुटणार आहे, त्यातून राज यांना खरंच फायदा होणार आहे की राज यांचंच सर्वाधिक नुकसान होणार आहे, हे आपण समजून घेऊया. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, 5 जुलै सकाळी 10 वाजताची वेळ वरळीच्या डोम सभागृहामध्ये एकत्र येण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांचा मनसे या दोन्ही पक्षांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना देण्यात आली होती. कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यानंतर अद्भुत आणि अविश्वसनीय गोष्टी इथल्या व्यासपीठावर घडल्या. अनेकांना अश्रू अनावर झाले होते, अनेकांचा कंठ दाटून आला होता. पण हे सगळं कुटुंबातले दोन सदस्य एकत्र आल्यामुळे, दोन मराठी नेते एकत्र आल्यामुळे होत होतं, ही गोष्ट खरी आहे. पण यामध्ये भाजपचा एक विशेष डाव होता आणि तो डाव काय होता, तर राज ठाकरे यांचं राजकीय सेन्सेक्स जो आहे तो प्रचंड वाढवायचा. आता सध्या राज ठाकरे यांच्याकडे काहीच नाहीये, पण त्यांना अशा स्थितीत नेऊन ठेवायचं की उद्धव ठाकरे यांची पुरती कोंडी होऊन जाईल.
भाजपला करायचंय काय, तर सगळ्यात आधी त्यांना उद्धव ठाकरे यांना नेस्तनाबूत करायचं. त्यासाठी अगदी गल्ली ते दिल्ली भाजप जंग जंग पछाडतो. पण आता शनिवारी जे काही घडलं आणि ज्या पद्धतीची युती या दोन भावांनी केली त्यामुळे काही प्रश्न सोडवण्यासाठी भाजपला सुद्धा डोकं खाजवावं लागणार आहे आणि त्याही पेक्षा राज ठाकरेंना डोकं खाजवावं लागणार आहे. याचं कारण काय, तर याचं कारण आता आपण ज्या मुंबईसाठी हा सगळा संघर्ष सुरू आहे आणि जी मुंबई किंवा या मुंबईतल्या सगळ्या गोष्टी मग आर्थिक असतील, सामाजिक असतील किंवा पायाभूत सुविधांच्या असतील आणि एकूणच मुंबईचा जो काही प्रभाव, मुंबईवरचा जो काही आपला एकूणच जी काही पकड आहे ती आत्ता भाजपला हवी आहे आणि त्यामुळे भाजप अगदी दिवस रात्र यासाठी प्रयत्न करतोय. आणि त्यातून त्यांना उद्धव ठाकरे की ज्यांची जवळपास 3.5 दशकं मुंबई महानगरपालिकेवर भले भाजप बरोबर का होईना सत्ता होती पण वरचढ होते ते ठाकरे, आणि त्यामुळे वांद्र्याच्या ठाकरेंना नेस्तनाबूत करण्यासाठी हे सगळं करण्यात आलं होतं. पण तिथे उद्धव ठाकरे यांनी एक खूपच महत्वाचा डाव टाकला आणि त्यातलं त्यांचं वाक्य होतं, एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. आता या एकत्र राहण्याचा फायदा राज ठाकरे यांना होणार की उद्धव ठाकरे यांना होणार? ही युती होणार का? आणि जर युती झाली तर दोन्ही भावांचा जो स्ट्रॉंग पॉइंट आहे किंवा जो प्रभाव क्षेत्र जे आहे तेच आहे मुळी मुंबई किंवा महामुंबईचा जो परिसर आहे तो आहे, म्हणजे ज्याला आपण MMRDA region म्हणतो, महानगर क्षेत्र, मुंबई महानगर क्षेत्र ज्याला आपण म्हणतो, तो सगळा भाग हा या दोन्ही भावांच्या प्रभावाखाली असतो. आता अगदी शिवसेना प्रमुखांच्या काळात राज ठाकरे यांना काय हवं होतं, तर पुणे आणि नाशिक हवं होतं. ते देण्यात आलं का, तर नाही देण्यात आलं. पण त्यानंतर स्वतंत्र झालेल्या राज ठाकरे यांनी नाशिकची सत्ता मिळवली होती, पण ती त्यांना फार काळ टिकवता आली नाही आणि त्यातला दर्जाही राखता आला नव्हता. त्याची कारणं वेगळी असतील, त्यावर आपण वेगळं बोलू. पण आता जर आपण पाहिलं तर मुंबईमध्ये एकूण 26 ठिकाणी मनसेने आपले विधानसभेचे उमेदवार उभे केले होते. आता याच्यातल्या 26 ठिकाणी मिळून राज ठाकरे यांना मतं किती मिळाली आहेत, तर 4,60,000 मतं मिळालेली आहेत. आता या 4,60,000 मतांचा जर आपण विचार केला तर दिसताना ती आपल्याला 4,60,000 मतं दिसतात. आज जर आपण मुंबई महानगरपालिकेच्या एखाद्या मतदारसंघाचा विचार केला तर तिथल्या उमेदवाराला किंवा ज्याला नगरसेवक व्हायचंय त्याला 10 ते 12 हजार मतं अगदी डंके के चोट पे मिळवावी लागते. आणि ती मिळवण्यासाठी उद्धव ठाकरेंचा उमेदवार हा सक्षम असणार आहे की राज ठाकरेंचा उमेदवार सक्षम असणार आहे?
हे तर आपल्या सुज्ञ प्रेक्षकांना आणि जाणकारांना नेमकं माहिती आहे. आता हे सगळं होत असताना जर आपण तीन उमेदवारांचा विचार केला, त्यातले तीन उमेदवार कोणते आहेत, तर एक आहेत बाळा नांदगावकर, ज्यांना मतं पडली आहेत 68,000च्या आसपास, म्हणजे 67,730 अशी मतं त्यांना पडली आहेत. तिथे अजय चौधरी हे शिवसेनेचे जे नेते आहेत ते तिथून निवडून आलेले आहेत आणि त्यांनी त्यांचा पराभव केलेला आहे. पण तो पराभव होताना पण बाळा नांदगावकर यांना 67-68 हजार मतं पडली आहेत. त्यानंतरचे दुसरे उमेदवार जर आपण पाहिलं तर माहीम मतदारसंघातले राजपुत्र अमित राज ठाकरे. आता त्यांच्या मतांचा जर आपण विचार केला तर त्यांना साधारण 33,000 मतं पडलेली आहेत. आणि त्यानंतरचा तिसरा उमेदवार जो आहे तो आहे आता जे मुंबईचे प्रमुख आहेत maharashtra नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे, त्यांना साधारण मतं पडलेली आहेत 19,250. आता या जर आपण मतांचा विचार केला तर 67,000 आणि 33,000 ही झाली 1 लाख मतं झाली, म्हणजे अमित ठाकरे आणि बाळा नांदगावकर यांची, आणि संदीप देशपांडे यांची एक साधारण 20,000 मतं पकडा. म्हणजे या तीन उमेदवारांनी फक्त 1.25 लाख मतं घेतलेली आहेत. उरलेले जे आहेत ते अगदी 5, 7, 10, 15, 20 हजारावर जाऊन जे काय थांबले ते थांबले असतील. आता या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर इथे मुंबईमध्ये स्वतंत्र लढून राज ठाकरेंचा एखादा तरी उमेदवार निवडून येईल का, तर त्याचं उत्तर सुद्धा आता या क्षणाला कठीण आहे. कारण भांडूप सारखा एखादा मतदारसंघ जर आपण पाहिला, तिथे एक मतदारसंघ आहे की तिथल्या शिवसेनेच्या आमदाराला सुद्धा तिथे पिछाडी पडते. तर असे जर काही मतदारसंघ पाहिले पण तिथे राज ठाकरे यांना कुणाची तरी मदत लागणार आहे. आता हा जो 5 तारखेचा जो मोर्चा होता तो मोर्चा जोरदार होऊन त्यातून काहीतरी समोर येईल, राज ठाकरे यांचं नेतृत्व उभं राहील असं वाटलं होतं. आणि राज ठाकरे यांच्या या मोर्चासाठी अनेक ठिकाणाहून गोष्टी सुरू होत्या, पण हा मोर्चा काही देवेंद्र फडणवीस यांनी होऊ दिला नाही. त्यांनी सरळ तो जो आदेश होता, अध्यादेश जो होता हिंदीच्या बद्दलचा, तोच रद्द करून टाकला. त्यामुळे राज ठाकरे यांना आणि उद्धव ठाकरे यांना मोर्चा काढता आला नाही, त्यामुळे ते एकत्र आले आणि एकत्र येऊन त्यांनी हा मेळावा घेतला, त्याला त्यांनी विजयी मेळावा म्हटलं. पण या सगळ्यातून ज्या राज ठाकरेंना मुंबईमध्ये आपला वरचष्मा दाखवायचा आहे, स्वतःचं एक वेगळं स्थान दाखवायचंय, कारण आतापर्यंत राज ठाकरे यांनी शिवसेना सोडल्यापासूनचा त्यांचा नगरसेवकांचा सर्वाधिक आकडा होता 29, आणि मग अगदी आता त्यांचं ते शून्यावर यायच्या आधी त्यांच्याकडे होते 7 लोक, ते 6 उद्धव ठाकरेंनी घेतले आणि एक जो काही होता तो शेवटपर्यंत नगरसेवक त्यांच्या बरोबर होता, आता तोही शिंदेकडे गेला. आता या सगळ्याचा जर आपण विचार केला तर होतंय काय की राज ठाकरे यांना एकतर स्वतंत्रपणे लढायचंय, पण स्वतंत्रपणे लढून राज ठाकरे यांचा एकही उमेदवार निवडून येईल की नाही याच्याबद्दल आत्ताच खात्री देता येत नाही, कारण किमान 10 ते 12 हजार मतं ही त्या उमेदवाराला मिळवावी लागतील. आता तितकी काही परिस्थिती मनसेची दिसत नाहीये. आता आपण येऊया उद्धव ठाकरेंकडे. तर उद्धव ठाकरेंना राज ठाकरे यांची मदत हवी आहे. एरवी उद्धव ठाकरे राज ठाकरेंकडे गेले नसते, पण आता त्यांचा नाईलाज झालेला आहे आणि त्यामुळे या नाईलाजासाठी आपल्याला काहीतरी करायला हवंय. आता जर आपण विचार केला तर उद्धव ठाकरे यांचे 10 लोक म्हणजे 10 आमदार हे मुंबईतले आहेत. मग त्या 10 आमदारांपैकी जर आपण पाहिलं तर एकूण 60 नगरसेवक होतात. पण या 60 नगरसेवकांपैकी फक्त अजय चौधरींचा जर मतदारसंघ सोडला तर कुठेही अगदी आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघात सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही काही अगदी ठासून हे सांगू शकत नाही की आमचे सगळेच्या सगळे उमेदवार किंवा आमचा उमेदवार इकडे हक्काने निवडून येईल. आणि त्यामुळे आता जी गोची झालेली आहे ती जशी राज ठाकरेंची गोची झाली आहे, कारण काय तर उद्धव ठाकरेंनी थेट याच मराठी भाषेच्या व्यासपीठावरून युतीचा प्रस्ताव दिलेला आहे. राज ठाकरे हे अत्यंत शांत आहेत, त्यांनी याच्यावर काही प्रतिक्रिया केलेली नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे यांनी आपल्या बिनीच्या शिलेदारांना सांगून टाकलेलं आहे की युतीशिवाय माझ्या व्यतिरिक्त कोणीही बोलणार नाही. त्यामुळे आता झाली आहे गोची. कारण काय की कार्यकर्त्यांना वाटत होतं दोन्ही भाऊ एकत्र आले, आता दोन्ही पक्ष एकत्र येतील आणि आपल्या नशिबी कुठेतरी राजयोग खुलेल. पण राज ठाकरे यांना जी समीकरणं मांडायची आहेत ती समीकरणं ही वेगळ्या स्वरूपाची मांडायची आहेत. आता राज ठाकरे यांना मोठ्या मुश्किलीने स्वतःचा असा स्वतंत्र दर्जा आणि स्थान महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मिळालेलं होतं. मोठ्या ठाकरेंकडून निघाल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या बरोबर जाऊन जर ते स्थान डळमळीत झालं, ती जी स्थिती आहे ती पुसली गेली, तर राज ठाकरे यांच्या बरोबर असलेले कार्यकर्ते आणि ज्यांना राजकीय स्वप्न आहेत असे लोक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमित ठाकरे यांना मांडलिक व्हावं लागेल. याचं कारण काय तर जर समजा आपण 227 जागांचा विचार केला तर भाजपला किमान 120 ते 130च्या दरम्यान जागा लढवायच्या आहेत. त्यानंतरच्या जागा ज्या आहेत त्या मुळातच 50, 55, 60 लोक घेऊन ठेवलेत एकनाथ शिंदेंनी, मग त्यामुळे त्यांना साधारण एक 60 एक जागा लागतील किंवा 70 जागा लागतील. त्यातल्या त्यांना किती मिळतील, भाजप त्यांना किती देणार, हा एक प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा क्रमांक लागतो तो राष्ट्रवादीचा. राष्ट्रवादीला सुद्धा मुंबईत आपलं अस्तित्व दाखवायचंय. आणि मग या सगळ्यातून जर समजा महायुतीमध्ये राज ठाकरे गेले तर त्यांच्यासाठी जागा शिल्लक राहतात का? तर याचं उत्तर नाहीये. आता जिथून जागा निवडून येणार आहेत हक्काच्या किंवा हुकमी, तिथे जाऊन राज ठाकरे यांना समजा ते आता उद्धव ठाकरेंबरोबर गेले तर उद्धव ठाकरे त्यांना काही निवडून येणाऱ्या जागा देणार आहेत का? या प्रश्नाचं उत्तर तर सगळ्यात कठीण आहे. म्हणजे समजा आपण विचार केला की शिवडी मतदारसंघ, वरळी मतदारसंघ किंवा दादर माहीम मतदारसंघ विधानसभेचा, याच्यात राज ठाकरेंना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना तिकीटं मिळणार आहेत का? उद्धव ठाकरे ती देणार आहेत का? आणि दिलेल्या तिकिटांवरचे लोक निवडून येण्याची खात्री उद्धव ठाकरे देणार आहेत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही मिळवण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. पण या दोन भावांची जी झालेली युती आहे ती नव्याने निवडून येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवकांमध्ये जे अनेक राव गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत किंवा ज्यांना नवे साहेब बनायचे त्या सगळ्या साहेबांची गोची झालेली आहे. जशी ती गोची एकनाथ शिंदेंची झालेली आहे तशीच वेगवेगळ्या पक्षांमधल्या या सगळ्या पक्षांमधल्या अनेक इच्छुकांची सुद्धा झालेली आहे. कारण कुणालाच काही कळत नाहीये की हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर राजकीय समीकरणं कशी असतील, यातून काय होणार आहे. कारण जर आपण पाहिलं तर या 227 पैकी 61 मतदारसंघांमध्ये मराठी मतांचा प्रभाव आहे. पण ती सगळी मराठी मतं ही काही ठाकरे बंधूंना मिळणार आहेत का? तर त्याचं उत्तरही नाही असंच आहे. आणि राहता राहिला प्रश्न भाजपचा. भाजपला जे वाटतंय की आमचे इतके येतील, आमचे तितके येतील, तर ही गोष्ट सुद्धा काही तितकी सोपी नाहीये. मित्र हो, हे आपण लिहून ठेवा की भाजपला जितकं मुंबई महानगरपालिका किंवा ठाणे महानगरपालिका किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका सोपी वाटते तितकी ती सोपी नाहीये. कारण बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या पातळीवर घडतायत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राज आणि उद्धव यांची युती जरी झालेली असली तरी राज ठाकरे यांची जशी गोची झाली आहे किंवा एकनाथ शिंदे यांची जशी गोची झाली आहे तशी गोची निकालानंतर भाजपची होईल, इतकं मात्र लक्षात ठेवा. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, राज आणि उद्धव हे दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत, म्हणजे या दोन भावांची युती झालेली आहे किंवा एकत्र येणं झालेलं आहे, त्यांच्याकडच्या रावांचं एकत्र कधी होणार आहे हाच खरा प्रश्न आहे. यात राज ठाकरे यांच्यासाठी do or डायची निवडणूक आहे ही, तशीच उद्धव ठाकरेंसाठी ही आपला प्रभाव दाखवण्याची आणि आपली उपस्थिती मुंबईत कायम ठेवण्याची ही निवडणूक आहे. आपल्याला या संपूर्ण राजकीय गोचीबद्दल नेमकं काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही महत्त्वाचे व्हिडिओज पाहण्यासाठी कुणाचाही मुलाहिजा न बाळगता थेट, अचूक आणि बिनधास्त विवेचन ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत आपण केलं नसेल तर, आणि केलं असेल तर आपल्या प्रियजनांनाही सांगा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.